हाय नमस्कार मित्रांनो. नाना म्हणसान काय लय निवांत बसला रानात. आणि मित्रांनो आलतो गवताला आणि लय ऊन लागतं या. आज भाऊबीज, आज भावा बहिणीने भावाला ओवाळायचं असतं. आज दिवाळीचा शेवट, भाऊबीज म्हणजे आज शेवट असतो. आणि नेमकं आज आपलं हॉटेल बंद आहे.
मग काय बहिणी यायचे जेवायला आणि हॉटेल ठेवलंय बंद.
हां हां नानी काय म्हणते बाबा का
आज अं, बहिणी यायचे जेवायला आणि हॉटेलच ठेवलंय बंद.
आता काय जरा थोडा प्रॉब्लेम झाला आहे.
बहिणी पाठवतात उपाशीच आता वर्षाच्या यायच्या बहिणी गाठ घ्यायला भावाच्या.
नाही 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 रविवारी चालू होणार आहे ना परत.
आणि रविवारी काय उपयोग, आज जायच्या बहिणी माघारी उद्या, उद्या कोणवार शुक्रवार, रविवारी चालू काय तुमच्या हॉटेलसाठी काय राहते नाही गुरुवारपर्यंत,
मग हां हां राहते. आणि ज्यांना अहो ज्यांना आवड आहे ना त्या राहते काय.
ते रविवारपर्यंत
कारण आ
आवड असती पण अं, ज्याच्या त्याच्या सवडीनुसार खायासाठी रा करता राहते ना का.
कारण काय काय त्याला झालं तेव्हा. आणि काय झालं आहे, आपल्या हॉटेलचं स्थलांतर करायचं आहे, म्हणजे दुसऱ्या जागेवर जाणार आहे आपलं हॉटेल, त्यामुळे हॉटेल बंद ठेवण्यात आलं आहे. आणि म्हणजे मला पण काय कन्फर्म माहीत नव्हतं, मला पण फोनवरूनच कळलं. मी सकाळी हॉटेलवर गेलो होतो, पण हॉटेल बंद असल्यामुळे मी रविभाऊला फोन केला. रविभाऊला फोन केल्यानंतर मला कळलं की नाना हॉटेल आजपासून तीन दिवस बंद आहे आणि त्याच्यानंतर ना आपलं हॉटेल स्थलांतर झाल्यानंतर नवीन जागेवरती आपलं हॉटेल चालू करण्यात येणार आहे. पण ते कुठं चालू करण्यात येणार ह्याचं काय अजून म्हणजे कन्फर्म नाही. ते पुढचे अपडेट येस तोपर्यंत तुम्ही थोडं निवांतच राहा आणि पुढचे अपडेट आल्यानंतर
नाना काय तुम्हाला ताप देणार नाही व्हिडिओ काढून, निवांत राहा.
हां हां त्यामुळे काय विषय खरं ते खरं तेच खरं तेच
रोज म्हणत असताना खरं तेच खरं ते रोज हॉटेलचंच व्हिडिओ येतात, त्यामुळं तुमच्या कमेंटला नानांनी म्हणजे मनाव घेतलं तुमच्या कमेंटची,
हो. तर काय झालं, रोज खरं तेच मधलंच व्हिडिओ असायचं ना आपल्या. रविभाऊने उद्योग करून घेतलेला काय म्हणावं घेतलं
मनाव घेतल्यावर मग खरंच आता ब्रेक आहे आज. मग काय व्हिडिओला, मग काय
होय का, म्हणजे खरं तेच मधल्या व्हिडिओला ब्रेक आहे. आपलं डेली व्लॉग, आपलं डेली व्हिडिओ चालूच आहे इथं.
हां रोज खरं ते रोज हॉटेलमधलं नाना काहीतरी
हां हां इकडं बघून बोला की लोकांना कळलं पाहिजे, <laughs> लोकांना कळलं पाहिजे आमच्याबरोबर बोलताय म्हणून.
तिकडं <laughs>
हां
मग त्यांच्यावरच बोलते की मग दुसरं कोण आहे इथं राहणार, आपण दोघंच आहे या.
हां नाही आहेत रानात आहेत, पण ते तिकडं पलीकडं बाया खोरापत्यात, तिकडं पलीकडे तर त्या ऊसाच्या तिकडं लांब आहे.
कोण आहे? हा तिकडं लांब आहे इथं, इथं एवढ्या एवढ्यात कोण आपण दोघंच आहे.
तर मित्रांनो असो असो होईन हॉटेल चालू.
लय ऊन लागते मरणाचं.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे मलाच लेट कळलं हॉटेल बंद आहे म्हणून, कारण मी काल हॉटेलवर नव्हतो, मी जरा बाहेर गावाला गेलो होतो, त्यामुळं
काय नाना सकाळी उठलं काय लवकर आंघोळ बिंघोळ चहाचा तपास नाही काय ना, आंघोळ घालून भुंगभुंगूच नुसतं बाबा.
<laughs>
<laughs> तिथं झाला पचका नानांचा.
चिंगाटच गेलो मी हॉटेलवर. हा बुंग बुंग आंघोळ ह्यांच्या आधी उठून आंघोळ बिंघोळ करून हे उठूस तर तर मी गाडीला किक मारून गेलो. पण का तर हॉटेल लवकर आज भाऊबीज आहे, आज जास्त गिरायक येणार असं, त्यातली काय काय कामगार गावाला गेले ती, त्यामुळं म्हणलं आपल्यावर सगळी जबाबदारी म्हणून मी लवकर गेलो.
काय लवकर
तर कशाचं आलंय तिथं गेलो तर काहीच नाही. हॉटेलला मोठा टाळा, गेट बंद.
मग काय झालं पचका आलं नाना माघारीच. मग
दुसऱ्या दाराने आतमध्ये गेलो, बघतोय आतमध्ये तर कोणच नाही. आता म्हणलं काय भानगड आहे. मग रविवारला फोन केला, रविभाऊ म्हणला ना ना दोन तीन दिवस बंद आहे, हॉटेल स्थलांतर करायचं आहे. बरं चालतंय असो. तर बाकी काय म्हणता मित्रांनो, कशी झाली सगळ्यांची दिवाळी कमेंट करून सांगा. आणि <clears throat> परत एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> राहिलेल्यांची दिवाळीची असतील काय काय.
सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या दिवाळीला, पण मला काय अजूनपर्यंत दिल्या नाहीत. आज शेवटचा दिवस आहे.
तुला काय तुला काय दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्यात तवा?
नुसतं माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा दिवाळीला, पण मला काही शुभेच्छा दे नाही. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नाणे तुम्हाला.
तुला काय तुला रोज तुला काय तुला रोजच शुभेच्छा येतं.
काय रोज शुभेच्छा, शिव्यांनी शुभेच्छा होती का?
काय शिव्या का दिल तुला मग?
मग म्हणता का ए रेश्मा,
हां हां तर लय डांबरेच गत नको बोलू काय, <laughs> उगाच काहीतरी सांगू नको.
अहो लय शिव्या देत नाना खरंच.
हां तर शिव्या तुला कवा शिव्या दिल्या का नाही? हिचं काय ऐकू ना, ही काय मी शिव्या फिव्या काय देत नाही सणासुदीच्या उगाच येड्या. बरं चला चला बाय मित्रांनो.
नाही शिव्या नाही देत मी, मुद्दाम म्हणते आपली.
हां हां चालतंय बाय.
नाना नाही शिव्या देत कधीच. बाय.